नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत आणि त्यातल्याही अगदी पहिल्या ओवीवर. आपल्याकडे आज माहिती आहे ती गुरुचरित्र या ग्रंथाबद्दलची. दत्तसंप्रदायात याचं स्थान खूप मोठं आहे. तर आपण काय करणार आहोत की याच्या पहिल्या अध्यायाच्या सुरुवातीला जे मंगळाचरण आहे ना, त्या मंगळाचरणातली अगदी पहिली ओवी अनेकांनी ऐकली असेल नक्कीच.
हो.
आपलं आजचं ध्येय आहे की या एका ओवीचा अर्थ जरा नीट समजून घेऊया, तिचा संदर्भ काय, महत्त्व काय, हे सगळं बघूया. चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच. ती ओवी अनेकांना माहिती असेलच. ओम नमोजी विघ्न हरा गजानना गिरिजा कुमरा. ही आहे गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाची आणि मंगलाचरणाची सुरुवात. आता मंगलाचरण म्हणजे काय, तर थोडक्यात सांगते की कुठल्याही चांगल्या कामाच्या किंवा ग्रंथाच्या सुरुवातीला देवांची स्तुती करतात, त्यांना वंदन करतात. तर ह्या ओवीतल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण जरा बारकाईने पाहूया.
हो, अगदी. सुरुवात ओम पासूनच करूया, कारण हा शब्द किंवा हे चिन्ह इतकं म्हणजे सगळीकडे दिसतं. मंदिरांवर, पुस्तकांमध्ये, अगदी योगाच्या क्लासमध्ये सुद्धा ऐकू येतं. मग ह्याचं गुरुचरित्राच्या सुरुवातीला येण्याचं काही विशेष कारण?
हो, नक्कीच. ओम हे काय आहे ना, फक्त अक्षर नाही ते. भारतीय अध्यात्मातली ती एक खूप खोल संकल्पना आहे. ह्याला प्रणव म्हणतात, ओंकार म्हणतात आणि गंमत म्हणजे ह्याला सृष्टीचं मूळ ध्वनी मानलं जातं, अनाहत नाद, म्हणजे जो आवाज न करता येतो. असं म्हणतात की सृष्टी तयार व्हायच्या आधी फक्त हाच ध्वनी होता. हे परब्रह्म आहे ना, म्हणजे ते अंतिम सत्य, त्याचं हे ध्वनिरूप आहे, प्रतीक आहे. म्हणूनच कुठलाही मंत्र बघा किंवा शुभकार्य, त्याची सुरुवात ओमनेच होते. ते फक्त शुभ नाहीये, तर ते एक प्रकारची ऊर्जा, एकाग्रता आणि ते जे वैश्विक चैतन्य आहे ना, त्याला आवाहन करतं. आणि गुरुचरित्रासारख्या इतक्या महत्त्वाच्या ग्रंथाची सुरुवात या वैश्विक ध्वनीने करणं अगदी योग्य आहे. त्या ग्रंथाचं पावित्र्य त्यामुळे वाढतं.
बापरे, म्हणजे एका अक्षरातून ग्रंथकर्ता आपल्याला एकदम वेगळ्या पातळीवर नेतोय, वैश्विक पातळीवर. अच्छा, आता.